जय बलराम. मी राहुल पुरुषोत्तम राठी, भारतीय किसान संघ विदर्भ प्रांत उपाध्यक्ष. भारतीय किसान संघ विदर्भ प्रांततर्फे मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की उद्याला शुक्रवारी दिनांक 26/9/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता तहसील कार्यालयावर सर्व शेतकऱ्यांनी निवेदन देण्यासाठी उपस्थित राहावे. आपली मुख्यमंत्री महोदयांना तहसीलदारमार्फत निवेदन देणार आहोत. त्यामध्ये आपल्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. संपूर्ण तालुका ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी मिळावी. पीक विमा, रखडलेला पीक विमा त्वरित मिळावा व पीक विम्यात केलेले निकष रद्द करण्यात यावे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, अशा प्रकारचं आपण निवेदन देणार आहे. ह्या आपल्या मागण्या जर पूर्ण न झाल्यास 8 दिवसात तर आपण रस्त्यावर उतरून पुन्हा आंदोलन करू. तरी सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, उद्या सकाळी 10:30 वाजता मूर्तिजापूर तहसील कार्यालयासमोर हजर राहावे ही विनंती.